आज आशाताई, संतोष नाना, अतुल शेठ ही सगळी ताकद तुमच्या सोबत आहे.
मला अतिशय आनंदाने आणि प्रसन्न मनानं सांगावंसं वाटतं, आज नारायणगाव शहरामध्ये श्रीरामाच्या चरणी नतमस्तक होऊन जुन्नर तालुक्याच्या आजच्या प्रचार दौऱ्याला सुरुवात करत असताना वातावरण अतिशय आनंदी आणि उत्साहदायक आपल्याला दिसत आहे. महायुतीतले सर्व घटक पक्ष, प्रामुख्यानं प्रमुख पक्ष, सर्व प्रमुख पक्ष, त्यामध्ये भाजप आणि भाजपच्या नेत्या आमच्या भगिनी सौ आशाताई बुचके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना हे सगळे पक्ष एकत्रितपणे या दौऱ्यामध्ये सहभागी आहेत. मला अभिमानानं सांगावं असं वाटतं, कुणी किती बाता मारू द्या, या वेळेला महायुतीचाच विजय आहे आणि मी जुन्नर तालुक्यामधूनच मोठ्या मताची आघाडी होऊन येऊन विजयी होईल.
छत्रपती शिवाजी महाराज की. शिवाजी दादा, तुम आगे बढ़ो.
व्यक्त कराल आज तुम्ही, तुमचा चेहरा अतिशय प्रसन्न आहे.
असला पाहिजे. रामनवमी आहे, रामजन्माचा उत्सव आणि एकीकडे आपल्याला मोदी साहेबांना अबकी बार 400 पार घ्यायचं आहे आणि त्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आपल्या सर्वांचे दादा शिवाजीदादा आढळराव पाटील यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचंय. त्याची ही तो हे तो अभी झाकी है, दिल्ली अभी बाकी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.